विविध रागातील खास बंदिशी, सुगम गीतांचं बहारदार सादरीकरण आणि नाविन्यतेची जोड देत सादर झालेली अजरामर गाणी कोथरूडकरांना मंत्रमुग्ध करणारी ठरली. Rahul Deshpande कलेक्टिव्ह मधून प्रख्यात गायक Rahul Deshpande यांनी आपल्या रागदारीने गायकीने श्रोत्यांना आपलंसं केलं. कोथरूड प्रभाग क्रमांक एकतीसच्या नगरसेविका हर्षाली दिनेश माथवड यांच्या पुढाकाराने आयोजित दोन दिवसीय कोथरूड सुरोत्सव दोन हजार पंचवीसचे दुसरे पुष्प Rahul Deshpande यांच्या गायनाने गुंफलं गेलं. आयडियल कॉलनी मैदानावर झालेल्या या सांगीतिक मैफिलीवेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पुणे महानगर संघ संचालक रवींद्र वंजरवाडकर, मोनिका मुरलीधर मोहोळ, हर्षाली माथवड, दिनेश माथवड, निलेश कोंढाळकर आदी उपस्थित होते. दीप की ज्योत जले या बंदिशीने मैफिलीची सुरुवात करत Rahul Deshpande यांनी तुझं मागतो मी आता मधून गणेशाला वंदन केलं. त्यानंतर हिंदी मराठी गाण्यांची सुरेल मैफिल उत्तरोत्तर रंगत गेली. गायिका संहिता चांदोरकर यांची देशपांडे यांना उत्तम साथ लाभली. अभिनेत्री स्पृहा जोशी हिच्या ओघवत्या आणि काव्यमय निवेदनाने रसिकांना मोहिनी घातली.
आता मज द्यावे एकदंता तुझ मागतो मी आता, मागतो मी आता तुझ मागतो मी आता.
नमस्कार, मी नगरसेविका हर्षाली दिनेश माथवड. कोथरूड सुरोत्सव दोन हजार पंचवीस. कोथरूड सुरोत्सव सुरोत्सवाचे हे चौथे पर्व. चौथ्या पर्वातील आज या सुरोत्सवाची सांगता झाली आहे. या सुरोत्सवामध्ये काल फोक आख्यान या ठिकाणी सादर करण्यात आले. या फोक आख्यानासाठी कोथरूडमधील सर्व प्रेक्षक रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे मी खूप खूप मनापासून आभार मानते. सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक Rahul Deshpande यांचा शास्त्रीय गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी आज पार पडला. या कार्यक्रमासाठी कोथरूड मधील सर्व रसिक प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला दिल्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानते. सर्व कोथरूडकरांना मी अशी विनंती विनंती करते की आपले प्रेम आशीर्वाद असेच नेहमी माझ्या पाठीशी राहू दे. तुमच्या या आशीर्वादाने प्रेमाने हा सुरोत्सव अधिकाधिक भरत जाईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते. सर्व कोथरूडकरांना दीपावलीच्या मनापासून खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. दोन्ही दिवशी विविध मान्यवरांनी भेटी दिल्या व शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये कोथरूडचे लाडके आमदार, आमचे मार्गदर्शक माननीय चंद्रकांत दादा पाटील, तसेच माजी नगरसेविका आमच्या मार्गदर्शिका माननीय मोनिकाताई मुरलीधर मोहोळ, संघ कार्यवाहक रवींद्रजी वंजारवाडकर सर, या सर्वांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज कोथरूडमध्ये आयडियल कॉलनीमध्ये जी अ, पुणे हे कोथरूड अ, सांस्कृतिक राजधानी म्हटलं जातं आणि त्याच्यामध्ये कोथरूड म्हणजे अ, प- पर्वणीच. या ठिकाणी हर्षालीताई माथवड ज्या नगरसेविका आहेत त्यांनी या अ, मोठा हा कार्यक्रम घेऊन, म्हणजे काल जे फोक आख्यान होतं, महाराष्ट्राची अ, संस्कृतीचं दर्शन त्यामधनं झालं आणि आज शास्त्रीय संगीतकार राहुलजी देशपांडे यांचा गाण्यांचा कार्यक्रम ही त्यांनी दिवाळीच्या निमित्ताने कोथरूडकरांना दिलेली एक संगीतमय पर्व आहे. हर्षालीताई माथवड किंवा त्यांचे पती दिनेश माथवड हे आम्ही सगळं त्याचं आयोजन करत आलेलो आहोत, तर त्याची कुठं तरी कमतरता भासणार नाही असाच हा कार्यक्रम आहे. तर सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा.